नमस्कार. आज अ, प्रथमच म्हणजे जो ज्या पद्धतीचा या अतिक्रमण आणि ट्रॅफिक या समस्येवर अ, जे व्यापाऱ्यांचा, इथल्या ग्राहकांचा आणि या ग्रामस्थांचा जो अ, अ, म्हणजे सहकार्य आहे ते खरोखरच चांगलं आहे. आम्ही या दोन तीन दिवसापासून अ, एक एक कर्जत मुरबाड हा जो हायवे आहे हा M S R D C अंतर्गत आहे, महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ, त्या त्याचे महाव्यवस्थापक आहेत विनोदजी बोंद्रे यांना रीतसर आपण पत्र दिलं आहे. त्यानंतर पी डब्ल्यू डी अभियंता कर्जत यांना पत्र दिलं आहे, पोलीस प्रशासन यांना देखील पत्र दिलं आहे, महसूल विभागात जे अ, उपविभागीय अधिकारी आहेत त्या कार्यालयात देखील पत्र दिलं आहे, तहसीलदार साहेबांना पत्र दिलं आहे, इथल्या ग्राम स्थानिक ग्रामपंचायतला देखील आपण पत्रव्यवहार केला आहे का कर्जत मुरबाड हा जो या रस्त्यावरती जी धूळ म्हणजे दिनेश आतपुडे यांचं जे दुकान आहे त्याच्यासमोर एवढी अ, एवढा खराब रस्ता झाला आहे का त्या धुळीपासून तिथून बाईकवर येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशाचा श्वास कोंडतोय, तरीही इथे कुठल्याही प्रशासनाला त्याचं अडलेलं नाही आहे की त्याची कुठल्याही प्रकारची डागडुजी झालेली नाही आहे. तसंच पुढे कळंबच्याही पुढे तशीच रस्त्याची भयावह परिस्थिती आहे. पण असं आपल्याला त्रास होतोय म्हणून आपण अ, संबंधित प्रशासनाला पत्रव्यवहार केलेला आहे. सगळ्या खात्याच्या अधिकाऱ्यांनी याबाबत एक चांगल्या प्रकारचं सहकार्य करण्याचं आव्हान दिलेलं आहे. आज देखील आज पोलीस प्रशासन अ, कर्जत इथले स्थानिक आपले अधिकारी आहेत, ते तोरवे साहेब असतील, जाधव साहेब असतील, त्याच्यानंतर पी डब्ल्यू डीचे देखील अधिकारी इथे उपस्थित आलेत. आम्ही सगळ्यांच्या माध्यमातून जी इथले स्थानिक आहेत आपले ग्रामस्थ त्यांना विचारून का गटारापासून आतमध्ये, मग गटार कुठे आहे, त्या गटारापासून आता थोडी गटारापासून दोन फूट आपण बाहेर दिलेली आहे, खरं तर ती चूक केली आहे, पण चला एक सहानुभूती म्हणून आपण त्यांना त्याची एक अ, संधी देऊयात. जर त्यातही त्यांनी जर का या इथल्या व्यापाऱ्यांनी काही बदल केला नाही तर मग गटारापासून आतमध्ये मार्किंग करून त्याप्रमाणे ते जे असलेलं अतिक्रमण हे काढण्यात येईल असं सगळ्या व्यापाऱ्यांचं आणि ग्रामस्थांचं म्हणणं आहे. कारण इथे समस्या झाली ती ट्रॅफिकची. कशेळेमध्ये ट्रॅफिक ही संध्याकाळच्या वेळामध्ये एवढी ट्रॅफिक असते की एखादा आजारी पेशंट असेल तर त्याला पुढच्या हॉस्पिटलला पोहोचवायचं कसं हा प्रश्न निर्माण होतो. काही तर कुटुंबाचे कशेळेला येण्यापेक्षा डायरेक्ट आंबिवली फाट्यावरून कर्जतला जाण्याचा मार्ग अवलंबतात, अशी परिस्थिती इथे आहे. काही बाहेरचे आहेत ते इथे कशेळेमध्ये गाड्या लावतात आणि निघून जातात आणि यामुळं भरपूरच ट्रॅफिक झाले. ट्रॅफिक आणि अतिक्रमण या दोन्ही विषयांवरती ज्या पद्धतीचं सहकार्य इथं मिळत आहे ते खूप चांगलं आहे. मी आमच्या व्यापारी बांधवांना, व्यापारी संस्थेकडून आवाहन करतो की जे आपलं अतिक्रमण झालेलं आहे ते आपण पुढील सूचना मिळण्याच्या आत आपण ते अतिक्रमण काढून घ्यावं, अन्यथा आपण जे संबंधित खात्यांना पत्रव्यवहार केला आहे त्या अनुषंगाने जे नुकसान होईल त्या नुकसानीस त्यांना सामोरं जावं लागेल. एवढं मी त्या सर्व व्यापाऱ्यांना आवाहन करतो आणि मग थांबतो. धन्यवाद.
अंतर्गत येणारे नेरळ कशेळे आणि कशेळे खांडस या दोन रस्त्यांवर जी अतिक्रमणे आहेत त्यांना आपण नोटीस दिलेली आहे आणि एक दोन दिवसात आपण पोलीस प्रोटेक्शन घेऊन त्यांच्यावर योग्य ती कारवाई करू. धन्यवाद.
त्या कशेळे गावामध्ये बस स्टॉप होता, पण तो बस स्टॉप आता काय दिसत येत नाही. तर आता लहान लहान मुले जे शाळेतली आहेत, बाहेरगावची आहेत, आता इकडे तिकडे टपऱ्यांच्यात बसतात, त्याचे मोठे हाल होतात. आणि एखाद्या जर रस्त्या रस्त्याला लहान लहान मुले असतात, ते जर गाडीखाली काय चॅनल लिखा दिली त्याला कोण जबाबदार? आणि बस स्टँड हा कशाला पाहिजेच. एवढा मोठा गाव आपण बाजारपेठ हलवायला घेतले आणि आता ह्या गावामध्ये बस स्टँड नाही, त्याचं काय? पूर्वी होता, आता नाही.
पूर्वी होता तो कुठे होता बस स्टॉप?
उद्या पूर्वी होता, इथेच कुठेतरी असेल. बस स्टँड पाहिजे ना गावामध्ये, एवढा मोठा गाव आहे, लहान लहान मुले रस्त्यामध्ये उभी राहतात. आता आपण भाजी मार्केट वगैरे, बस स्टँड वगैरे सगळे आपण साफसफाई करायला लागले, तर तसा बस स्टँड पाहिजे आपल्याला.
अजून कोण बोलतंय?
साहेब, पूर्वी पण आमच्या कशाळीत एक बस स्टँड हा पूर्वीपासून होता. तो सध्या तर अस्तित्वात नाही आहे. तर तो कुठे गेला, काय गेला, कुणी काढला, काय काढला, याची चौकशी व्हावी. त्यांची गरज आहे. लहान मुलं इथे शाळेत जाणारे असतात, आजारी माणूस पेशंट असतो, इथं बस स्टँड उभं नाही, त्यांना उन्हात उभं राहावं लागतं. त्यासाठी पर्याय आम्हाला व्यवस्था ती पाहिजे.
कशेळे ग्रामपंचायत हद्दीतील कशेळे मार्केटमध्ये ज्या प्रकारे अतिक्रमण आणि ट्रॅफिकची समस्या गेल्या काही दिवसापासून, अगदी काही महिन्यापासून ग्रामस्थांना सहन करायला जाते, त्याच्यावर एक पर्याय म्हणून सर्व ग्रामस्थांनी एकत्र येऊन हे सर्व अतिक्रमण काढण्याचा एक निर्णय घेतलेला आहे आणि त्यानुसार आम्ही सर्व ग्रामस्थांनी पी डब्ल्यू डीला पत्र दिलेलं आहे, त्याला त्यानुसार कारवाईला सुरुवात केलेली आहे. आज आम्ही सर्व ग्रामस्थ, कशेळे ग्रामपंचायत हद्दीतील ग्रामपंचायत कर्मचारी तसेच व्यापारी संघटनेचे सर्व पदाधिकारी यांनी मिळून आज या सर्व व्यापाऱ्यांना जे अतिक्रमण झालेले आहे त्यानुसार त्यांना मार्किंग करून दिलेली आहे आणि त्यांना काही दिवसाची मुदत दिलेली आहे आणि त्या मुदतीत त्यांनी जर त्यांचं अतिक्रमण काढलं नाही तर कशेळे ग्रामपंचायत, कशेळे दूरक्षेत्र पोलीस स्टेशन आणि पी डब्ल्यू डी यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच ग्रामपंचायत कशेळे व्यापारी संघटना आणि कशेळे ग्रामस्थ आम्ही सगळे एकत्र येऊन हे ग्रा अतिक्रमण काढणार आहोत आणि लवकरात लवकर कशेळे हे ट्रॅफिक मुक्त आणि अतिक्रमण मुक्त करणार आहोत. धन्यवाद.
इकडे या तुम्ही आत हे घ्या.
ग्रामपंचायत कशेळे प्रशासनाकडे व्यापारी संघटनेचं निवेदन आलं प्राप्त झालं होतं. कशेळे ही मुख्य बाजारपेठ असून या बाजारपेठेअंतर्गत कशेळे गावाची जी लोकसंख्या आहे जवळजवळ ही पाच हजाराच्या पुढे चाललेली आहे. कशेळेमध्ये येणारा जो वर्ग आहे, बाजारपेठेमध्ये येणारा आहे, हा अतिशय गरीब घटकातील मजूर इथे येत असतो आणि आपली खरेदी विक्री करत असतो. मात्र कशेळेची आता परिस्थिती पाहिली तर बऱ्याचशा प्रमाणात चारही रस्त्यांवरती अतिक्रमण झालेलं दिसत आहे. चारही जे मुख्य रस्ते आहेत हे मुख्य रस्ते साधारणतः M S R T C, P W D आणि जिल्हा परिषद बांधकाम यांच्या अखत्यारित्या येत आहे. ग्रामपंचायतीच्या अखत्यारित्या एकही रस्ता येत नाही आहे. ग्रामपंचायतीमधील जे काही आता सामाजिक कार्यकर्ते, त्याच पद्धतीने व्यापारी असोसिएशनचे लोक इथे उपस्थित आहेत. या लोकांनी खूप चांगली भूमिका घेतलेली आहे, स्वतःहून हे पुढे आलेले आहेत, यांनी प्रशासनाला सहकार्य केलेलं आहे. या माध्यमातून त्यांनी स्वतःहून लाईन आउट दिलेली आहे की या लाईनपर्यंत त्यांनी त्यांचं जे अतिक्रमण आहे लाईनच्या पुढचं ते स्वतःहून काढायचं आहे. एक अल्टिमेट त्यांनी दिलेला आहे. या अल्टिमेट नंतर जे काही होईल ते त्याला भुर्दंड जो होईल तो त्या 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 व्यापाऱ्याला होणार आहे. तर मी प्रशासनामार्फत त्यांना विनंती करते की आपण जो अल्टिमेट दिलेला आहे त्या अल्टिमेटपर्यंत हे जे अतिक्रमण आपण केलेलं आहे कृपया काढावं आणि प्रशासनाला याचं सहकार्य करावं. ग्रामपंचायतीमार्फत चारही रस्ते जरी आमच्या अखत्यारित्या नसले तरी सुद्धा आपण यांना पुरेपूर मदत करणार आहोत. धन्यवाद.
केळी ग्रामपंचायत अधिकारी, पी डब्ल्यू डीचे अधिकारी, तसेच व्यापारी असोसिएशनचे सर्व पदाधिकारी, कमिटी हे एकत्र येऊन जे अतिक्रमण झालेले आहे व रोडवर जो ट्रॅफिकचा प्रश्न निर्माण झालेला आहे त्याच्या संदर्भात त्यांनी पुढाकार घेऊन आम आम्हालाही तसे निवेदनपत्र दिलेले आहे कायदेशीर. त्यानुसार आम्ही येथे हजर राहून त्यांच्या सहकार्याने सर्व जे आहे ते अतिक्रमणाचं वगैरे अल्टिमेटम देऊन त्यांना तसे सांगितलेले आहे. आणि जो ट्रॅफिकचा प्रश्न राहिलेला आहे, तो गाड्या वगैरे मध्ये रोडवर अडथळा निर्माण करतात, त्यांच्यावर आम्ही काही दिवसातच कारवाई करण्यास सुरुवात करणार आहोत. धन्यवाद.